थंडीच्या दिवसात शरीराची रोगप्रतिकारशक्ती टिकवायची असेल तर आवळ्यापेक्षा उत्तम औषधी नाही. बाजारात मिळणाऱ्या च्यवनप्राशमध्ये साखर आणि प्रिझर्वेटिव्ह असतात, पण ही घरगुती रेसिपी मात्र पूर्णपणे नैसर्गिक आणि पौष्टिक आणि वर्षभर टिकणारी आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, इथे मिरे घेतलेले आहेत 5-6 बारीक करून आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. आता इथे हे मी अर्धा किलो आवळे किसून घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे किसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता कढई गरम झालेली आहे, तूप गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी साजूक तूप वापरायचं आहे. आपण ही च्यवनप्राश तयार करतो. अतिशय चविष्ट आणि हेल्दी रेसिपी आहे आणि आयुर्वेदिक यामध्ये याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करा, खूप छान होते. आता इथे आवळा तुपामध्ये मी हा किस परतून घ्यायचा आहे, सर्व घालून घेत आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता ह्या किस मी घालून घेतलेला आहे. आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिन भरपूर असते, जे आपली रोगप्रतिकारशक्ती व केसांसाठी व पचन सुधारण्यासाठी खूप फायदेशीर असते. या सीझनमध्ये आवळे खूप आलेले असतात. नोव्हेंबर डिसेंबर साधारण आवळ्याचा सीझन असतो. त्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही वर्षभर टिकवणारा हा आवळ्याचा च्यवनप्राश नक्की करून बघा. लोणचं, मोरांबा तर नेहमीच करतो आपण, पण ही वेगळ्या पद्धतीने हा आयुर्वेदिक औषधी पदार्थ आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि इथे मी एक वाटी बारीक किसून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. एक 5-7 मिनिटं तरी हे आपल्याला मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे गूळ चांगला विरघळतो व आवळा पण चांगला परतलेला जातो तुपामध्ये. आता हे बघा, चांगलं परतत आलेलं आहे, गुळाला पण पाणी सुटलेलं आहे आणि गूळ आपला पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. थोडा अजून होतंय, पातळ वाटतंय, परंतु ते नंतर अगदी त्यामध्ये हा किस शिजतो एवढ्या गुळाच्या पाण्यामध्ये आणि अतिशय चविष्ट हे लागतं.
त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि महत्त्वाच्या टिप्स शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा च्यवनप्राश तुम्ही एकदा तरी हिवाळ्यामध्ये तयार करा. आता हे 5-7 मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मिरे पावडर घालणार आहे. एक 5-6 मिरे मी कुटून घेतलेले होते ते घालून घेत आहे आणि तेही मिक्स करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर सुंठ पावडर जरा जास्त घालायची. मी इथं 2 चमचे तुम्ही घालू शकता सुंठ पावडर, त्याने अतिशय उत्तम स्वाद लागतो आणि अतिशय सर्दी खोकल्यासाठी हे पण गुणकारी आहे. पुन्हा परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटं तरी. आणि हे बघा आता कोरडं व्हायला लागलेलं आहे मिश्रण. अगदी आपण मोदकाचं सारण कसं करतो त्या पद्धतीने आपलं हे दिसतंय. आणि आता सगळं मी परतून घेतलेलं आहे चांगलं. आणि नंतर त्यामध्ये हे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यामध्ये काळे मनुके, बेदाणे घातले तरी पण हे उत्तमच लागतं. खसखस पण घालायची आहे यामध्ये, 1-2 चमचे खसखस भाजून घालायची आहे. असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे कोरडं कोरडं होतं, अजिबात त्यामध्ये पाणी राहणार नाही, याची काळजी घ्यायची, कारण आपल्याला हे वर्षभर पण टिकवायचं आहे. मुळात हे वर्षभर राहतच नाही, जेव्हा करतो ना आपण तेव्हा संपून जातं, इतकं ते मस्त लागतं आणि वाटत पण नाही, आवळ्याची अशी तुरट सुद्धा चव लागत नाही, इतकं ते मस्त लागतं. एक 5-7 मिनिटं चांगलं परतून झालेलं आहे. त्यामध्ये घालायचे आहे विलायची पावडर घालायची आहे, एक चमचाभर तरी घालायची विलायची पावडर. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता कोरडं व्हायला लागलेलं आहे एकदम मिश्रण, त्यातलं पाणी आवळ्याने पूर्ण शोषून घेतलेलं आहे. हे बघा कसं दिसतंय. अशा प्रकारे सर्व कोरडं मिश्रण करून घ्यायचं आहे एकदम. सर्व परतायला एक 15 ते 20 मिनिटं लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. आता हे तयार होत आलेलं आहे. हे बघा आपला हा च्यवनप्राश तयार झालेला आहे. तर खास टिप्स आहे, रोज सकाळी 1 चमचा च्यवनप्राश कोमट पाण्याबरोबर घ्या. 2, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. 3, कोरड्या ठिकाणी सहज टिकतो. साखरेऐवजी तुम्ही खडी साखर किंवा गुळाचा वापर केल्याने तो अधिक हेल्दी आणि आयुर्वेदिक राहतो.
ही एकच रेसिपी शरीराला आतून मजबूत बनवते व चेहऱ्यावर ग्लो, नैसर्गिक तेज आणते व थंडीपासून संरक्षण करते. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.